अकोला शहरातील डाबकी रोडच्या रुंदीकरणासाठी महापालिकेने अतिक्रमण हटवण्याची कारवाई मंगळवारपासून पोलीस बंदोबस्तात सुरू करणार आहे. 115 मालमत्तांवर अतिक्रमण असून काही मालमत्ताधारकांनी अतिक्रमण हटवले आहे. अकोला शहरातील डाबकी रोडच्या रुंदीकरणासाठी महापालिकेने आवश्यक निधी मंजूर केला आहे. तरीही 115 मालमत्तांवरील अतिक्रमणामुळे या कामात अडचणी येत होत्या. महापालिकेने संबंधित मालमत्ताधारकांना 7 दिवसांची मुदत दिली होती, जी सोमवारपर्यंत संपली आहे. यामध्ये काही मालमत्ताधारकांनी स्वेच्छेने अतिक्रमण काढले, परंतु बाकीच्या अतिक्रमणांसाठी महापालिकेने पोलीस बंदोबस्तात कठोर कारवाई सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही कारवाई मंगळवारपासून सुरू होण्याची शक्यता आहे. कंत्राटदाराने रुंदीकरणाच्या कामाची वर्क ऑर्डर 6 महिने आधी मिळवली असली तरी अद्याप काम सुरू केलेले नाही. कंत्राटदार अतिक्रमण न हटवता काम सुरू करण्यास नकार देत आहे, ज्यामुळे महापालिकेने रस्त्याच्या एका बाजूने काम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. अतिक्रमण हटवले नाही तर मंजूर निधी परत जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. महापालिका प्रशासनाने सक्त भूमिका घेत अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस प्रशासनाला पत्र पाठवले आहे. नागरिकांमध्ये आता हे काम लवकर सुरू होईल अशी आशा आहे.